नमस्कार मंडळी, चला तर आज तर आपण पाहणार आहोत की कुठलंही गरम पाणी किंवा उकड न काढता भगरीची भाकरी कशी बनवायची. पण त्याच भगरीच्या भाकरीसोबत लागणारी भाजीसुद्धा आज मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे शेंगदाण्याचं तेल घालायचं, त्यामध्ये इथे मी बटाटे असे कट करून घातलेले आहे. तुम्ही बटाट्याचे सालं कट म्हणजे काढूनसुद्धा बटाटा चिरून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं मीठ आपल्याला बटाट्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे बटाट्याला छान अशी चव येते. तर आपण इथे बटाट्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी एखाद्या मिनिटासाठी आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता परतवून झालं की त्याचमध्ये आपल्याला घालायचं आहे इथे हिरवी मिरची, मीठ व शेंगदाणे असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे भाजूनच वापरायचे आहे. आपल्याला हे तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं, पाणी घालायचं आहे. खूप घट्ट ठेवायचं नाही, कारण शेंगदाण्याचं हे बटाट्याची भाजी किंवा पिठलं अशा पद्धतीने पातळ असेल तरच छान लागतं. छान अशी भाजी शिजली, भाजी आता तयार झालेली आहे. चला तर पाहूया पाणी गरम किंवा उकड न काढता आज आपण दसमी कशी बनवायची तसंच भगरीच्या पिठाची भाकरी कशी बनवायची ते पाहतोय. तर पहा, इथे भगरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता भगरीच्या पिठाची तुम्ही उपवासासाठी भाकरी बनवताय तर त्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे खरंच खूप छान अशी आपल्याला ही भाकरी चवीला लागते. त्यामुळे त्यासोबत आपल्याला काही भाज्या खूप टेस्टी बनवता येत नाहीत, त्यामुळे आपण यामध्ये मीठ घातलं ना की कुठल्याही भाजी किंवा ठेचा चटणी कशाही सोबत ही भाकरी खायला चवदार लागते. तर पहा, थोडं थोडं हे थंड नॉर्मल पाणी आहे जे आपण पितो ना ते पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला छान असा उंडा मळून घ्यायचा आहे. पाणी सुरुवातीलाच खूप घातलं ना तर मग मात्र चिकट होऊ शकतं. आता हे पीठसुद्धा कसं दळलं ना याचीसुद्धा डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला जर 2 दिवसासाठी बनवायचं असेल ना ते सुद्धा तुम्ही ते पीठ पाहून घरच्या घरी बनवू शकता. तर पहा, इथे मी हाताला पाणी लावून लावून हे ना चांगलं 2-3 मिनिटं ह्या भाकरीचं पीठ मळून घेणार आहे. आता हे भाकरीचं पीठ तुम्ही जेवढं छान मळाल ना तेवढी भाकरी दिवसभर एकदम नरम राहते आणि छान अशी मऊसूत नरम भाकरी बनवण्यासाठी पीठ व्यवस्थित असं मळूनच घ्यायचं आहे. आता पीठ पहा, आपण कुठे उकड काढली नाही, पण छान असं मळून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जेवढ्या साईजची भाकरी बनवायची तेवढा उंडा घ्यायचा आहे, हातावरती चोळून गोल करायचा. आता गोल केल्यानंतर आपल्याला याला सुकं पीठ लावायला लागणार आहे, ते घेऊया. तर इथे मी भकरीचं सुकं पीठ घेतलेलं आहे. तर हे आपल्याला हाताला लावण्यासाठी घेतलेलं आहे आणि हे भाकरीखाली टाकण्यासाठी. तर आता सर्वात पहिले तर आपल्याला हा भाकरीचा उंडा जो आहे ना तो यामध्ये चांगला असा डीप करून घ्यायचा आहे. भाकरीचा उंडा डीप करून झाल्यानंतर थोडासा हातावरतीच भाकर पसरवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे पीठ असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं, हाताला सुकं पीठ लावायचं आहे आणि एका हाताने गोल करायचे आणि एका हाताने थापून घ्यायचे आहे. तर मग गोल गरगरीत आणि अजिबात चिरा आपल्या भाकरीला जात नाहीत. तुम्ही अशाच पद्धतीने ज्वारी बाजरीची किंवा नाचणीची भाकरीसुद्धा बनवू शकता. तर चला मस्त असं वरतून सुकं पीठ टाकून आता आपण ही 2 हाताने भाकरी तयार करून घेऊया.
तर तुम्हाला जर ही अशी दोन हाताने भाकरी जमत नसेल ना तर तुम्ही एक हाताने सुद्धा ही भाकरी एकसारखी थापून घेऊ शकता. थोडीशी फिरवून घेतली की मोठी झाल्यानंतर मध्ये सुद्धा भाकरी थापून घ्यायची, म्हणजे एकसारखी आणि छान अशी भाकरी फुगते, मध्ये जाड राहत नाही. त्यामुळे एक फेरा मारला की लगेचच आपल्याला मध्ये सुद्धा भाकरीला थोडंसं असं थापून घ्यायचं आणि मस्त गोल करकरीत आपली भाकरी इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि एकदम पातळ. तर किती सोपं आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला इथे दसमी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. तर इथे कुठलाही पॅन वापरायचा नाही, आपला नॉर्मल जो पोळ्या भाकरीचा तवा असतो ना तोच शक्यतो तुम्ही भाकरी बनवण्यासाठी वापरा. म्हणजे काय होतो, व्यवस्थित यावरती भाकरी फुगते. जसं काही पॅनवरती भाकरी हवी तशी फुगत नाही आणि भाजतही नाही. त्यामुळे अशा पद्धतीच्या तव्यावरतीच आपल्याला हे शक्य असेल तर भाकरी बनवून घ्यायची आहे. आता भाकरी टाकली, तवा छान असा गरम झालेला होता, तवा चांगला गरम झाल्याशिवाय भाकरी घालायची नाही आणि लगेचच आपल्याला ही भाकरी जी आहे ना ते पलटवून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिले कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि भाकरी पलटवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी भाकरी आपण दोन्ही साईडने भाजून घेतली. आता आपल्याला ही उलटी टाकून घ्यायची आहे आणि हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, ही भाकरी जी आहे ना ती अशी थोडंसं त्यावरती उलटणं फिरवून घ्यायचं आहे. अगदी हळूहळू तिला खाली लावायचं आहे. पटकन दाबलं ना तर मग मात्र भाकरी फुगत नाही. अलगद हाताने तिला जर खाली हे केलं ना तर कशी छान अशी भाकरी फुगते. तर मस्त अशी आपली कडेपर्यंत एकसारखी भाकरी फुगलेली आहे, पाहू शकता. तेही इथे आपण भाकरी बनवलेली आहे उपवासाची दसमी. तर भगरीची भाकरी एकदम कडेपर्यंत आणि पांढरी शुभ्र छान अशी भाजलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. तुमच्या भाकरी अशा फुगतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि मस्त अशी आपली भाकरी दोन्ही साईडने खमंग म्हणजे अशी पापडेदार भाकरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी भाकरी बनवून घेणार आहे. तर इथे मला मुळातच दोनच भाकरी बनवायच्या आहे, पण तुम्ही खूप साऱ्या सुद्धा भाकरी बनवू शकता. तर चला, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, याचं पीठ तुम्ही घरगुती बनवण्यासाठी तो व्हिडिओसुद्धा नक्की जाऊन पहा.